नमस्कार मैत्रिणींनो, व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी जसे प्रगल्भ विचार हवे असतात, त्याचप्रमाणे एक व्यक्ती म्हणून व्यवस्थित दिसण्यासाठी आपला पेहराव म्हणजे आपले कपडेसुद्धा तितकेच व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता उदाहरणादाखल सांगते की मी आता बँकेत चालली आहे. बँक अगदी माझ्या घराजवळ आहे, पण तरीसुद्धा मी इस्त्री असलेला ड्रेस घालून चाललेली आहे. न्यूजला मी दाखवण्याचा प्रयत्न करते की मी इस्त्रीचा हा ड्रेस घातलाय, पण ओढणीवरनं कळतच असेल की हा इस्त्रीचा ड्रेस आहे. आता यातनं सांगायचंय काय मला, की जिथे तुम्हाला स्वतःहून अप्रोच व्हायचंय, उदाहरणार्थ काही कपड्यांची खरेदी करायची आहे, सोनं खरेदी करायचंय, फ्लॅट खरेदी करायचंय, कुठेही जायचंय, जिथे तुम्हाला लोकांकडनं माहिती हवी आहे, बँकांमध्ये जाऊन स्कीम विचारायची आहे, तुम्हाला योग्य तो रिस्पॉन्स मिळण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. कारण साधी राहणी उच्च विचारसरणी हे जरी बरोबर असलं तरी आपली उच्च विचारसरणी ही जी लोकं आपल्या सहवासात असतात त्यांना माहिती असतं, पण अनोळखी लोकांना आपल्या विचारांबद्दल माहिती नसतं. ते आपल्या कपड्यांवरूनच आपल्याला जज करत असतात. आणि तुम्हाला असा अनुभव आलाय का, कधीतरी तुम्ही असं अव्यवस्थितपणे बाहेर भेटतात, नेमकी कोणीतरी तुम्हाला ओळखीचं भेटतं किंवा खूप 8-9 वर्षांनी एखादी शाळेतली मैत्रीण भेटते आणि मग तुम्हाला असं वाटतं, अरे हिला आत्ताच भेटायचं होतं का, हिनं मला जज तर केलं नसेल ना, वगैरे वगैरे. या उलट व्यवस्थित राहण्याची सवयच लावून घेतली ना, कधीही कुणी केव्हाही भेटो, काही फरक पडत नाही, नाही का? आता आपण जरा कपड्यांच्या सिलेक्शनबद्दल बोलू. म्हणजे समजा एखादा पंजाबी ड्रेस आहे, त्याच्यावरती ओढणी नाहीये, रादर तो कुर्ता सेट आहे. आता मला काय सवय होती, मी कुठलाही स्टोल घ्यायची, कुठली पण ओढणी घ्यायची आणि त्या ड्रेसवरती घालायची. कालांतराने मला कळलं की ते फार विचित्र दिसतंय, म्हणून मग मी 1-2 असे मल्टीपर्पज स्टोल आणले, त्याचबरोबर हे जॅकेट पण आणलं. जेव्हा मला स्टोल घालायचा असतो तो मी अशा पद्धतीने कॅरी करते, ज्यामुळे त्याला थोडा स्टायलिश लुक पण येतो. त्याचप्रमाणे आजकाल हे असे संडे मंडे जॅकेट मिळतात. संडे मंडे म्हणजे तुम्ही दोन्ही पद्धतीने हे घालू शकतात, एक रेड आणि बाहेरून ब्लॅक. तर तुमच्या ड्रेसच्या शेडप्रमाणे तुम्ही ती साडी चेंज करून घालू शकतात. तर अशा पद्धतीने त्या कुर्त्याला सुटेबल असं स्टोल किंवा जॅकेट आपण घातलं तर कुर्त्याबरोबर आपणही खूप छान दिसू. याशिवाय लाईट शेड असलेली लिपस्टिक आणि हलकीशी कॉम्पॅक्ट पावडरही मी लावून जाते, मला अगदी फ्रेश वाटतं. केसांच्या बाबतीत आता मी थोडंसं सांगते की मला थोडेसे मी शॉर्ट हेअर ठेवते. दर 3 महिन्यांनी मी केस कापते, ज्याच्यामुळे ते व्यवस्थित वाढतात, चांगले दिसतात. कधी मी ते मोकळे ठेवते, कधी मी त्याचा वरती बो बांधते. वन पीस घातल्यानंतर, जीन्स घातल्यावर बो खरंच छान दिसतो. समजा कधी मला साडी नेसायची असेल किंवा ओढणीवाला ड्रेस असेल तर तेव्हा मी जरा क्लचरसारखं बांधते, म्हणजे खाली साडीवरती हे असं छान दिसतं बोपेक्षा. ह्यावरनं माझ्या असं लक्षात आलं की वेगळ्या वेगळ्या पोशाखाला जर वेगळी वेगळी केशरचना म्हणजे हेअरस्टाईल आपण केली ना, तर एक साचेबद्ध चेहरा दिसत नाही, उलट नवीन लुक मिळतो. आता आणखीन एक दुर्लक्षित होणारा पार्ट म्हणजे लेगिन.
आता तुम्ही बघा, ही लेगिन व्हाईट कलरची लेगिन किती व्यवस्थित बसली आहे, फिटिंगची आहे, पायामध्ये पण व्यवस्थित बसली आहे आणि तिच्या ज्या चुन्या आहेत त्या पण व्यवस्थित अशा कॉम्प्रेस स्प्रिंगसारख्या छान बसल्यात. म्हणजे टॉपसाठी जेव्हा तुम्ही लेगिन घालतात त्या पण व्यवस्थित फिटिंगच्याच असल्या पाहिजे. आता असं वाटू शकतं की त्या टाईट बसल्यामुळे अनकम्फर्टेबल होतं का काय, पण कट जो असतो ड्रेसचा तो तुम्ही थोडासा एक बोट सोडून जर शिवला तर ते फार टाईट दिसणार नाही. आजकाल रेडी टॉप पण असे मिळतात ज्यांचा कट जरा खाली असतो, त्यामुळे व्यवस्थित फिटिंगची लेगिन घाला. ही अशी लूज फिटिंगची लेगिन घातली ना तर त्या ड्रेसचा जो ग्रेस आहे, ते जे ग्रेसफुल दिसणं आहे ते त्याच्यावर इफेक्ट होतो. त्यामुळे मी अशा ज्या लूज लेगिन आहे त्या प्रकर्षाने टाळते. आता अगदी थोडक्यात साड्यांबद्दल आणि दागिन्यांबद्दल सांगते की आपल्याला बऱ्याचदा ऑफिशियल फंक्शन अटेंड करावी लागतात, पॅरेंट्स मीटिंग असते किंवा थोडेसे लांबचे नातेवाईक असतील त्यांच्या समारंभाला जायचं असेल, कुठेतरी सत्यनारायणाला जायचं असेल तर आपण प्रत्येक वेळेस असं भरजरी किंवा काठपदराच्या साड्या नेसत नाही. अशा वेळेस कॉटनच्या काठपदराच्या साड्या नेसायला पण सोप्या असतात आणि त्या दिसतातही छान. आता उदाहरणादाखल सांगते की एक ऑफिशियल मीटिंग मला अटेंड करायची होती, त्यामुळे मी साडी नेसली. या साडीवरती एक हलकंसं असं स्टोनचं मंगळसूत्र आहे आणि त्यालाच साजेसे असे मी कानातले घातलेले आहे. थोडक्यात काय तर ओकेजन काय आहे त्याच्याप्रमाणे साडी निवडायची, त्या साडीला अनुसरून आपण दागिने निवडायचे आणि दागिन्यांचा जॉनर कोणता आहे, म्हणजे आता खड्याचा मंगळसूत्र घातलं असेल तर खड्याचे कानातले, खड्याचं ब्रेसलेट किंवा खड्याची बांगडी, यामुळे तुमचं दिसणं अधिक प्रभावी होतं. ह्याचप्रमाणे मोत्याचे दागिने असतील तर मोत्यांचे कानातले, गळ्यातलं आणि हातातलं हवं. ऑक्सिडाइज दागिन्यांच्या बाबतीत तर म्हणजे सेट व्हायचा माझा गळ्यातल्याचा आणि कानातल्यांचा, पण हातामध्ये माझी जी बांगडी आहे सोन्याची तीच असायची. तर मला नंतर नंतर कळायला लागलं की अरे हे फार मिसमॅच दिसतंय. मग मी एक ऑक्सिडाइज बांगड्यांचा असा सेट आणला जो सगळ्या ऑक्सिडाइज सेटवर सूट होईल. आता जर असं मी ब्लाऊजबद्दल सांगते, ब्लाऊजमध्ये सध्या मी फुल बाह्यांचे ब्लाऊज घेतेय. दंड जास्त दिसत असतील तर मेगा स्लीव्सपेक्षा फुल बाह्या जास्त छान दिसतात असं मास्टरने सांगितलं आणि मलाही ते पटलं. त्यानंतर सगळ्या साड्यावर जातील असे मल्टी कलर ब्लाऊज मी आणायचे, पण नंतर नंतर त्याचाही ट्रेंड गेला आणि मला असं वाटलं की कलमकारी पॅटर्न हे जास्त छान दिसतात किंवा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हे जास्त छान दिसतात. आता असेही हे ब्लाऊज मला होत नाही, त्यामुळे हा पॅटर्न मी काय आता घालत नाही. तर मैत्रिणींनो, दैनंदिन व्यवहारिक जीवनामध्ये तुमचा पोशाख म्हणजे तुमचा अटायर जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर तुम्हाला कुठल्याही मेकअपची किंवा स्टायलिशची गरज लागणार नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तुमच्या पोशाखाबद्दलच्या छोट्या छोट्या गोष्टींच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील आणि तुम्हाला त्या नक्की उपयोगी येतील अशी आशा व्यक्त करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.